सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, माझं लातूर, एक राजकारणी लातूर, एक सुसंस्कृत लातूर. आणि आमचं लातूर म्हणजे आमच्या लातूरला कोणता जर अधिकारी बदलून आला तर तो लातूरमध्येच घर बांधतो. असे कितीतरी अधिकारी आहेत की जे लातूरला बदली होऊन आले आणि लातूरलाच स्थायिक झाले. मग असं हे लातूरमध्ये काय विशेष आहे? लातूर शांत शहर, लातूर कधीही तर जातीय दंगल नाही, लातूर व्यापारात अग्रेसर, लातूर पॅटर्न शिक्षणात अग्रेसर, लातूर राजकीय हब. या लातूर जिल्ह्यानं, या मराठवाड्यानं सुद्धा म्हणा, या त्यातल्या त्यात लातूर जिल्ह्यानं शिवराज पाटील चाकूरकर असतील, विलासरावजी देशमुख साहेब असतील, शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, आता बाबासाहेब पाटील सहकार मंत्री म्हणून काम करतायत, अमित देशमुख साहेब असतील, दिलीपराव देशमुख साहेब असतील, असे अनेक <clears throat> राजकीय मंडळी, त्यामध्ये आमचे अभिमन्यू पवार औशाचे आमदार की ज्यांना मुख्यमंत्र्याचा स्वीय सहाय्यक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पाहता पाहता अभिमन्यू आज कोट्यावधीच्या गोष्टी करतात. आणि मित्रांनो, तसं हे लातूर आता एक कशी म्हण पडली मला माहित नाही की सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी पुन्हा मोतूर. म्हणजे इथं राजकीय क्षेत्रात कधी काय होईल, कधी कोण कुणाला कधी मॅनेज करेल आणि देशमुखाच्या वळसंगीला कोण कधी कोणत्या पक्षाचा कोणता कार्यकर्ता कधी जाऊन बसेल याचे कोणताही नेम नसलेलं हे लातूर शहर आहे. इथं राजकीय विरोध आहे पण टोकाचा विरोध नाही आहे. इथं कधी असं या पक्षाच्या लोकांनी त्या पक्षाच्या लोकांना कधी मारामारी म्हणा, गुंडगिरी म्हणा, किंवा कधी कुणाचे डोके फोडले म्हणा, कधी काठ्या घेऊन. आम्हाला फक्त एकदा बऱ्याच वर्षापूर्वी कॉम्रेड माणिक जाधव, निलंग्याचे माजी आमदार, आणि दिलीपराव देशमुख यांचे खटके उडाले होते. त्यावेळेस मात्र अशारा बंगल्यावर काठ्या तयार होत्या आणि इकडं माणिकराव लढायला तयार झाले होते. म्हणजे हे तेवढं एक प्रकरण सोडलं. एवढंच नाही तर लातूर मध्ये अनेक घटना घडतात. प्रदीप राठी निवडणुकीला उभं राहिले आणि पराभूत झाले. याच राठींच्या घरावर समोर जाऊन त्यांच्या परिवारावर अर्वाच्या भाषेत शिवीगाळ करण्याचा पराक्रम या काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे. काँग्रेसच्या मी नेते म्हणणार नाही, पण नेत्याच्या खालचे कार्यकर्ते, 2 नंबरच्या फळीचे, 3 नंबरच्या फळीचे या कार्यकर्त्यांनी याच राठींच्या घरावर उद्योग भवनवर जाऊन शिवीगाळ केली, जोरजोरात घोषणा दिल्या, का तर प्रदीप राठी पडले म्हणून. मित्रांनो, ही लातूरची राजकीय संस्कृती काही असो, पण एक राजकीय संस्कृती जपली ह्या लातूरला शिवराज पाटील चाकूरकरांनी. कधीही कोणाच्या विरोधात अपशब्द नाही, कधी कोणावर टीका नाही. विलासरावनी दिलीपरावनी किती जरी विरोधात प्रचार केला, आम्ही कार्यकर्ते जाऊन सांगायचो की साहेब तुम्ही पडणार, तुमच्या विरोधात SR देशमुखांनी ताजुद्दीन बाबाकडून अनेक ट्रक तुमच्या कामाला लावलेले आहेत, तुम्हाला पाडण्याचा पूर्ण प्रयत्न झालेला आहे. हे आम्ही वारंवार शिवराज पाटील सांगायचं. तर शिवराज पाटील आम्हालाच विचारायचे, ते त्यांचं काम करतायत, तुम्ही काय करतायत? हे लातूर, हे सुसंस्कृत लातूर आहे. या लातूरला फार मोठा इतिहास आहे मित्रांनो. आणि सगळ्यात मोठा इतिहास जर इथं कोणी घडवला असेल तर शिवाजीराव पाटील कव्हेकरांनी घडवला आहे. विलासराव देशमुखांचा पराभव झाला. मित्रांनो, विलासराव देशमुख पराभूत होतील ही कल्पना सुद्धा त्या काळी या महाराष्ट्रामध्ये कोणताही राजकीय पक्ष असेल, कोणता नेता असेल, तो करू शकत नव्हता. कारण एवढं उमदं नेतृत्व. पण जिथं आती तिथं माती, असे अनेक प्रकरण ह्या लातूर शहरात घडलेले आहेत. आणि तुम्हाला आश्चर्य सांगतो मित्रांनो, ज्यावेळेस आमचे कव्हेकर निवडून आले तर विलासरावला पाडणारा कोण असा तो लातूरचा मर्द आहे, त्याला पाहायला अख्खं सभागृह उठून राहिलं की विलासरावला या माणसानं पाडलं. असा इतिहास आहे लातूरच्या. मग पुन्हा नंतर कव्हेकर विलासरावांच्या वळसंगीला जाऊन बसले. विलासरावने त्यांच्या घरी भेट दिली, गुप्तगू झालं, काय झालं माहित नाही. पुन्हा त्यांच्या कव्हेकरांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष झाल्या, त्यांना राजकीय पाठबळ मिळालं, आर्थिक पाठबळ मिळालं. विलासरावांचा पुतळा कव्हेकरांनीच उभा केला. होय, त्याचे आम्ही साक्षीदार आहेत मित्रांनो. इथं फार मोठं राजकारण घडतंय मित्रांनो. आणि या राजकारणामध्ये इथं हेवे दावे, एकमेकावर टीका ही शेवटच्या निवडणुकीच्या एक 2-3 दिवसात चालते, पुन्हा सगळं विरून जातं. पण मित्रांनो, या निवडणुकीला, या विधानसभेच्या निवडणुकीला जरा वेगळाच रंग आलेला आहे अर्चना पाटील चाकूरकरांमुळे. आणि अर्चनाताई पाटील चाकूरकर या इच्छुक होत्या का नव्हत्या आम्हाला माहित नाही शहर जिल्हाध्यक्ष पदाला, पण त्यांना ते मिळालं नाही किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना भाजपनं जिल्हाध्यक्ष केलं नाही, शहर जिल्हाध्यक्ष केलं नाही, याची कुठेतरी खंत अर्चना पाटलांच्या मनात आहे का याची चुणूक आम्हाला दिसतील मित्रांनो. कारण अजित पाटील कव्हेकर भेटण्यासाठी अर्चनाताई पाटलांच्या देवघरवर गेले. आता ते शिवराज पाटलांचं देवघर म्हणजे अर्चनाताई पाटलांचं देवघर म्हणा, आता हरकत नाही. तिथं गेले, सत्कार तर केला अर्चनाताईंनी, पण अर्चनाताईंनी बोलता बोलता एक वाक्य बोलून गेले की अजित पाटील कव्हेकर, मी तुमच्या घरी तिकीट मिळाल्यास आले होते तुम्हाला भेटायला, तर तुम्ही मला एक तास भेट दिली नाही, भेटच दिली नाही. अजित पाटील कव्हेकर वरूनच खाली आले नाही. एक तास त्यांना बसून त्यांचे आधी आधी शिवाजीराव आले, मग त्यांच्या पत्नी आल्या, मग त्यांच्याशी थोडी बहुत चर्चा झाली आणि मग अजित पाटील कव्हेकर तर भेटलेच नाही. म्हणजे एवढा राग ह्या अर्चनाताई पाटलांबद्दल अजित पाटलां कव्हेकरांच्या मनामध्ये. ही गडबाजी आहे मित्रांनो. हे स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं नेतृत्व सिद्ध करण्यासाठी खेळलेल्या ह्या खेळी आहेत. आणि मग ती खेळी जी अजित पाटलांनी खेळली ती अर्चनाताई पाटलांच्या डोक्यामध्ये एवढी पक्की फिट बसलेली होती की त्यांनी बराबर योग्य वेळी तो एक डायलॉग मारला की मी आले होते, तुम्ही भेट दिली नाही, पण तुम्ही माझ्या देवघर आलात, मी तुमचा सत्कार करते.
त्यावेळेस सर्वांचा चेहरे बघण्यासारखे झाले होते मित्रांनो. आणि याच कार्यक्रमात अर्चनाताई बोलून गेल्या की मी निवडून आले का नाही हा प्रश्न वेगळा आहे, मी का पडले, इथं अर्थशक्ती झाली, अमित देशमुखांनी भरपूर पैसा खर्च केला, शेवटच्या टप्प्यात भाजपचे कार्यकर्ते विकत घेतली, अशी सुद्धा चर्चा लातूरमध्ये कुजबुजतात लोक, कुजबुजतात. हा एवढ्याला विकल्या गेला, त्याचा एवढा रेट निघाला, त्याचा एवढा झाला, एवढं सगळं झालं, सगळेजण विकल्या गेले, शेवटच्या 2 दिवसात कोणी बाहेर पडलं नाही. जेवढी अर्चनाताई पाटील विजय होण्यासाठी जे परिश्रम घ्यायला पाहिजेत प्रमुख कार्यकर्त्यांनी, ते त्यांनी केले नाहीत, तर ते विकल्या गेले. हा आरोप काही बुजुर्ग भाजपचे नेते हे आज सुद्धा करतायत मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजून सुद्धा लातूरमधला तो डायलॉग घुमतोय. अमित देशमुख साहेब म्हणाले होते, ना आर्ची ना परचा, इथं फक्त देशमुखांची चर्चा. आता आता चर्चा काय माहिती का अमित साहेब? ना आर्ची ना परशा, इथं फक्त दहशतीची चर्चा. दहशत. अर्चनाताई पाटील काय म्हणाल्या की मी इथली दहशत कमी केली. दहशत, दहशत हा शब्द लातूरला कृपया लागू होत नाही असं एक माझं ठाम मत आहे मित्रांनो. कारण लातूर एक शैक्षणिक हब आहे, लातूर काही बीड नाही आहे. कारण बीड सारखं लातूरला बनायचं आहे, बीड प्रयत्न करायला पाहिजे असं कित्येक वेळा चर्चेतून सगळ्या नेत्यांच्या तोंडमुखातून आलेलं आहे. लातूरचा आदर्श इतर जिल्हे घेत आहेत. लातूर पॅटर्न, लातूरचं शैक्षणिक हब, लातूरचा इतिहास, लातूरचे राजकीय सांस्कृतिक वारसा, इथं दहशत. तर हा दहशत हा शब्द आज पूर्ण मार्केटमध्ये चर्चेला जात होता मित्रांनो, की अर्चनाताई असं कसं बोलल्या. मित्रांनो, प्रदीप राठीच्या घरावर जाऊन जोरजोरात शिव्या देणे, घोषणा देणे, उद्धार करणे, बरोबर आहे का नाही? ही दहशत नाही. अशोक गोविंदपूरकरांनी मारवाड्याच्या भाषेत केलेले उद्गार ही दहशत नाही. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना ऊस तुमचा नेणार नाही, बघा तुम्ही जर विरोधात काम केलं तर याद राखा तुम्हाला सोसायटीचं कर्ज सुद्धा मिळणार नाही, ही दहशत नाही. मित्रांनो, या लातूर जिल्हा हा साखर कारखानदारीचा जिल्हा आहे. या ठिकाणी देशमुखांनी नक्कीच 7-8 साखर कारखाने निर्माण केले, पण या साखर कारखान्याच्या माध्यमातून, याच मांजराच्या माध्यमातून विलासरावनी इथं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांना पराभवाचं तोंड बघावं लागलेलं आहे. आता धीरज देशमुखांना पराभवाचं तोंड बघावं लागलं याच दहशतीच्या माध्यमातून. आता लातूरमध्ये एक व्हिडिओ वॉर सुरू झालेला आहे, रील्स वॉर.
होय, रील्स वॉर सुरू झालेला आहे. मस्त करमणूक होती लातूरकरांची. कराडांकडून एक रील येते, अमित देशमुखकडून रील येते, अर्चनाताई पाटलाकडून रील येते, अजित पाटील कव्हेकरकडून रील येते. असं हे रील वॉर रंगतंय. पण मित्रांनो, एवढी गोष्ट नक्की आहे की भारतीय जनता पार्टीनं अमित देशमुखांना लातूर आंदन देऊन टाकलंय का काय, अशी चर्चा लोक दबक्या आवाजात करतायत. का करतायत माहित नाही. आपण शोले चित्रपट बघितलाय, ज्यामध्ये एके हंगल येतो, ज्यावेळेस सचिनला मारलं जातं आणि त्याला घोड्यावर टाकून पाठवलं जातं गब्बर सिंगकडून, त्यावेळेस एके हंगल म्हणतात, अरे भाई इतना सन्नाटा क्यों है भाई, अरे भाई इतना सन्नाटा क्यों है. हा, तसं भाजपनं जिल्हाध्यक्ष जाहीर केले आणि आता लोक म्हणतात, अरे भाई इतना सन्नाटा क्यों है. हा, इथं सन्नाटा आहे, कारण ग्रामीण भाजपमध्ये जी शक्ती कोण दुसरा देऊ शकतो आम्हाला माहित नाही, पण जी एक ऊर्जा निर्माण झालेली होती रमेश कराडाच्या विजयापासून, कुठंतरी बसवराज पाटलांना शहर जिल्हाध्यक्ष केलेलं आहे. आता बसवराज पाटलांचा आणि लातूर जिल्ह्याचा सांस्कृतिक संबंध, राजकीय संबंध तर एवढाच आहे की शिवराज पाटलांचे ते मानसपुत्र, एक त्यांची जमेची बाजू, लिंगायत कार्ड ते मान्य केलं. बरं, लिंगायत कार्डला इथं अर्चनाताई पाटील होत्या ना. बरं, बसवराज पाटलांना शहर जिल्हाध्यक्ष करण्यामागचा हेतू काय भाजपचा, हाय प्रश्न अजून गौण आहे. का कुठेतरी राजकीय सोय लावलेली त्यांची? एक माजी आमदार, एक माजी मंत्री, पैसा खर्च करू शकणारा, जसं अजित पाटील खर्च करू शकतात तसं बसवराज पाटील हे करू शकतील, याच्यातून भाजपला तारतील. पण मित्रांनो, एक माझं स्पष्ट मत आहे, एवढी लढाई आता देशमुखाच्या विरोधात लढणं, बसवराज पाटलांना ग्रामीणमध्ये जिल्हा परिषद हातात घेणं एवढं शक्य नाही, ते कोसो दूर आहे. कारण आता रमेश कराड कितपत इंटरेस्ट घेतील? रमेश कराड आता आमदार झाले, त्यांचं एम साध्य झालेलं आहे. आता त्यांना कितपत ह्या राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे, का त्यांना समाजकार्य करायचं आहे? त्यांची प्रकृती, त्यांचं झालेलं ऑपरेशन आणि यामध्ये त्यांची मध्ये तब्येत बरोबर नव्हती लोकसभेच्या वेळेस मित्रांनो, त्यावेळेस सुद्धा अशाच बावड्या उठवण्यात आल्या की रमेश कराड घरात बसले, रमेश कराड घरात बसले. पण मित्रांनो, आम्ही पाहिलं परवा त्यांचा वाढदिवस इथं साजरा झाला, हजारो लोकांना अन्नदान, महिलांना साड्या, लाडक्या बहिणींना साड्या, टाळ मृदुंगांचं वाटप, ही ही जी दानत कराड परिवारामध्ये आहे ही नक्कीच लातूरच्या संस्कृतीला शोभणारी आहे. ही गोष्ट नक्कीच मान्य केली पाहिजे मित्रांनो. मग आम्हाला वाटलं तर कदाचित ग्रामीणमधून रमेश कराडांना पुन्हा एकदा संधी मिळेल, कारण आता जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत तोंडावर आहेत, महानगरपालिका तोंडावर आहेत. आम्हाला अजून एक शंका वाटली होती की इथं लातूर शहरातून अर्चनाताई पाटलांना बळ मिळण्यासाठी, पुढचा उमेदवार प्रभुत्व करण्यासाठी, त्यांचं नेतृत्व अजून सिद्ध करण्यासाठी आणि विधानसभेत झालेला पराभवाचा बदला घेण्यासाठी अर्चनाताई पुन्हा ताकदीनं लढतील आणि अमित देशमुखांच्या ताब्यातून महानगरपालिका काढून घेतील. आता इथून महानगरपालिका काढून घेणे हे विषय जे आहेत ना मित्रांनो, हे नगरसेवक तराजू घेऊन बसलेले आहेत. कोण जास्त देतंय, चला तिकडं झाले की ह्याचं सरकार पडलं. काय घडलं मागं 5 वर्षात आपण डोळ्यानं पाहिलेलं आहे मित्रांनो. भाजपच्या तोंडातून अलगद सत्ता अमित देशमुखांनी काढून घेतलेली महानगरपालिकेची, फक्त सत्ता संपत्तीच्या जीवावर, राजकीय पाठबळाच्या जीवावर आणि भाजपमधले फुटीर, भाजपतले फुटीर लोक ज्यांनी भाजपची सत्ता घालवून टाकली मित्रांनो, अहो विकल्या गेले, चक्क विकल्या गेले. या लोकांनी ही महानगरपालिका देशमुखांच्या ताब्यात देऊन टाकली. आणि आता जो इतिहास शिवाजी पाटील कव्हेकरांचा आहे की शिवाजी पाटील कव्हेकर कधी विलासरावांचे असतात, शिवाजीराव पाटील कधी जनता दलाचे असतात, शिवाजी पाटील कव्हेकर त्यांची जननायक संघटनेचे असतात, शिवाजीराव पाटील कधी कधी काँग्रेसचे असतात, शिवाजीराव पाटील कधी कधी भाजपचे असतात, कधी कधी किसान मोर्चाचे अध्यक्ष होतात की पुन्हा त्यांचं रिव्हर्शन होतं, पुन्हा ते खाली येतात की पुन्हा ते काँग्रेसचा सहकार्य करतात. कारण पाटील, शिवाजीराव पाटील तर काय करतील? आता त्यांनी त्यांच्या चिरंजीवांना शहर जिल्हाध्यक्ष केलंय, पण ही गोष्ट तितकीच लक्षात ठेवली पाहिजे की शिवाजीराव पाटील कव्हेकरांवर लोकांचा आता किती विश्वास राहिलेला आहे. ग्रामीणमध्ये लोक चांगलं बोलत नाहीत शिवाजीराव, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. स्वार्थी माणूस म्हणतात. आता हे तुम्हाला तोंडावर स्पष्ट बोलणार असेच आमच्यासारखे असतात की ज्यांचा काही राजकारणात स्वार्थ ना परमार्थ, पण जे बोलतात ते आमचं बोलणं हे आणि तुमच्या कानावर घालणं हे आमचं काम आहे. मग आता तुम्ही ही जिल्हा परिषद कशी आणणार?
का अजित पाटील कव्हेकरांचं लेटर पॅड शिवाजीराव पाटील कव्हेकर वापरणार आणि इथं राजकीय प्रेशर वापरल्या जाईल का? तसं शिवाजीराव पाटील कव्हेकरांनी विलासरावाकडून जेवढा फायदा करून घ्यायचा आहे, विरोधक म्हणून, कधी कधी जवळचा म्हणून, कधी कधी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा म्हणून, तेवढा फायदा विलासरावकडून कव्हेकरांनी करून घेतलेला आहे, वारंवार सिद्ध झालेला आहे. पण आता अमित देशमुखांच्या तावडीतून महानगरपालिका ताब्यात घेणे हे अजित पाटील कव्हेकरला पेरल का? फक्त भाषणामध्ये जोरजोरात शिव्या देऊन ते असं करू ते ही गोष्ट वेगळी, पण ऍक्च्युअल ज्यामध्ये बूथ पळवणे असेल, ज्यामध्ये मतदार विकत घेणे असेल, ज्यामध्ये कार्यकर्ते विकत घेणे असेल, ह्या सगळ्या ज्या गुप्त यंत्रणा आहेत, कारण एक टीम तर अशी आहे अमित देशमुखांकडं की जी बूथच पळवून टाकते, तुमचे बूथच ठेवत नाहीत जागेवर, बूथचे कार्यकर्तेच पळवणारी एक टीम आहे. कसं लढणार तुम्ही? त्यामुळे माझा एक असा संकेत मला आता मिळतो मित्रांनो, कदाचित अमित देशमुखांनी हुरळून जायला हरकत नाही, येणारी महानगरपालिका ही काँग्रेसच्या ताब्यात जाऊ शकते, असा एक माझा 4 महिन्यापूर्वीचा अंदाज आहे. आता पुढे काय समीकरण घडतात, पुढे काय परिस्थिती निर्माण होते, यांचं रील वॉर किती जोरात चालतं, ज्यामधून किती खुराक आमच्यासारख्यांना मिळतो आणि ज्यामधून अमित देशमुख किती लक्ष घालतात शहरामध्ये, हाही विषय महत्वाचा आहे. काय त्यांचं तात्पुरतं लक्ष आहे का फक्त निवडणुका तोंडावर आहेत म्हणून लक्ष आहे, का पुन्हा निघाले इस्तंबुलला, का पुन्हा निघाले दुबई, अमेरिका, पुन्हा मुंबई? जसे ते मुंबईकर आहेत अमित देशमुख, म्हणजे हे कधीतरी फिरत फिरत सहज लातूरला यायचं, हार तुरे घालायचे, सत्कार स्वीकारायचे, निघाले लातूर वाऱ्यावर. विलासराव गेल्यापासून या लातूरला पोरकं झालेले लातूर पोरकं मित्रांनो. लातूरला उद्योग निर्मिती येत नाही, लातूरला ज्या तरुणांना हाताला काम मिळत नाही. आज तुम्ही पुण्यामध्ये जा, पुण्यातल्या प्रत्येक कंपनीमध्ये तुम्हाला लातूरचा मुलगा कामाला दिसेल. प्रत्येक कंपनीत जा, प्रत्येक शॉपमध्ये जा, कोणत्याही ठिकाणी जा. म्हणजे मी तर म्हणतो जवळपास 30% पुणे हे मराठवाड्यावर वसलेले आहे, लातूरवर वसलेले आहे. लातूरच्या घरातला प्रत्येक तरुण पुण्यातच जातोय, त्याला कारण आहे. कारण त्या तरुणांना इथं रोजगार मिळत नाही, त्या तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी काही योजना नाही. इथं तुम्ही बघितलं तर लातूर हे शैक्षणिक हब तर आहे, इकडे सोडून द्या, पण लातूरातल्या जेवढे परमिट रूम आहेत, लातूरात जेवढे ढाबे आणि जिथं जेवढं दारूचा व्यवसाय होतो, जेवढं इथं एवढंच नाही, इथल्या शैक्षणिक संकुलाच्या आसपास ज्या ठिकाणी क्लासेस आहेत त्या ठिकाणी ड्रग सप्लाय केला जातो. ही सुद्धा गोष्ट गंभीर आहे.
मग मला हे सांगा मित्रांनो की या ठिकाणची ही जी ज्या ठिकाणी राजकीय इच्छाशक्ती काहीतरी तरुणांच्या हाताला काम देण्यासाठीची रोजगाराची योजना, अहो मी तर म्हणतो अमित देशमुखांच्या एवढ्या ओळखी आहेत, आज 300-400 कंपन्यांचा तो मालक आहे, तर तुम्ही मला सांगा लातूरमध्ये दरवर्षी एक रोजगार कॅम्प तुम्ही का भरवत नाही टाउन हॉलच्या ग्राउंडवर? त्या कॅम्पमध्ये 10वी नापास पासून MBA पर्यंतचा विद्यार्थी, इंजिनियर पर्यंतचा विद्यार्थी बोलवायचा की ज्याला नोकरीची गरज आहे, त्याला लातूर जिल्ह्याची क्रायटेरिया मर्यादा घालायची आणि त्या ठिकाणी त्या तरुणाला जवळपास 100 कंपन्या तुम्ही जर फोन केला अमित देशमुख, तर तुम्ही फोन केल्यानंतर 100 कंपन्या आपला तंबू घेऊन लातूरच्या टाउन हॉलवर टाकू शकतात आणि नोकरी देऊ शकतात. मग ती नोकरी इंजिनियरची असू द्या, मग ती नोकरी क्लर्कची असू द्या, मग ती नोकरी शिपाईची असू द्या, कुठली नोकरी असो, पण ह्या तरुणांना जर तुम्ही इथं ज्या पद्धतीने, मी तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, मी अनेक वेळा डोळ्यानं बघितलेलं आहे की वसई विरारला हितेंद्र ठाकूर असे रोजगार कॅम्प भरवतात. आज मला सांगा 110 नगरसेवक वसईला आहेत, वसई विरारला, त्यापैकी 103 नगरसेवक हितेंद्र ठाकूरचे निवडून येतात. हा इतिहास आहे तिथला. एवढं पाशवी बहुमत का मिळतंय? ही लोकप्रियता आहे. आज वसई विरारच्या ह्या घराघरात हितेंद्र ठाकूरचे फोटो लागलेले, हे मी डोळ्यानं बघितलेलं आहे मित्रांनो, कारण गेल्या 15-20 वर्षापासून मी ते वसई विरार कव्हर करतोय. तशी रोजगार निर्मिती ह्या लातूर शहरात का होत नाही मला सांगा. इथं हे कॅम्प भरून 100 लोकांना 100 टेंट जर इथं लागले, जर तुम्ही एक 100-100 लोकांना जरी रोजगार देऊ शकले तर 1 लाख तरुणांना रोजगार मिळू शकतो. अमित देशमुख साहेब, हा फुकटचा मोफतचा सल्ला मी तुम्हाला देतोय. हे करायला पाहिजे. हे केलं तर तुमची लोकप्रियता अजून वाढेल. म्हणजे ज्या पद्धतीने धीरज देशमुखांचा पराभव झाला, अशोक चव्हाण म्हणल्यासारखं एक काठावर पास दुसरा नापास, तशी पाळी जर पुन्हा यायची नसेल आणि जर ह्या भाजपची गोडधोड रोखायची असेल, तसं तर जिल्हाध्यक्ष निवडीमध्येच अमित देशमुखांनी घोडदौड रोखली, कारण ते नेहमी सांगायचे इथला अध्यक्ष मी ठरवणार, इथला उमेदवार मी ठरवणार, तर पण ते खोटं निघालं. शेवटी अर्चना ते पाटील उमेदवारी द्यावीच लागली देवेंद्र फडणवीसांना. अमित देशमुख वाटत होतं की मी ठरवणार उमेदवार, कारण त्यांना इथं कच्चा उमेदवार आणायचा होता, म्हणजे अजून पाचशे बहुमतानं आपण निवडून येऊ असा त्यांचा गैरसमज झाला आणि इथं अर्चनाताई पाटील निवडून. फक्त आपलं जे टायटल, मी माझा विषय नाही सोडत, काय म्हणाले होते अमित देशमुख, ना आर्ची ना परशा, इथं फक्त देशमुखांची चर्चा. पण देशमुख साहेब आता इथं चर्चा सुरू झाली, ना आर्ची ना परशा, फक्त दहशतीची चर्चा. मग ही दहशत कोणती आहे? ही दहशत फक्त राजकीय आहे का? ही दहशत फक्त कार्यकर्त्यांसाठी आहे का? का ही दहशत फक्त उद्योगांसाठी आहे का? का ही दहशत फक्त साखर कारखानदारीसाठी आहे का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? खरंच देशमुखांची दहशत या लातूर शहरावर आहे का? खरंच लातूर जिल्ह्यावर आहे का? आणि खरंच यापुढे जे आता हे नवीन चेहरे दिलेले आहेत बसवराज पाटील आणि अजित पाटील कव्हेकर, या अमित देशमुखांच्या व्यूहरचनेला तडा देऊन तिथं सत्ता काबीज करतात का? म्हणजे जिल्हा परिषद पुन्हा भाजपच्या ताब्यात येते का? हाय प्रश्न आहे. कारण यांची अंतर्गत गटबाजी, अहो छोटे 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 5-25 गट आहेत. हो या गटाचा, तो त्या गटाचा. फक्त जिल्हाध्यक्षपद जाहीर झाल्यावर इतना सन्नाटा क्यों है भाई? सन्नाटा. ज्या पद्धतीनं हे सगळे भाजपच्या कार्यकर्त्यांनी एक दिलानं सत्कार करायला पाहिजे, एक दिलानं सामोरं जायला पाहिजे. आणि टक्कर तुमच्या अमित देशमुखांच्या यंत्रणेशी आहे. ही टक्कर काही साधी नाही आहे. जिथं सत्ता, संपत्ती आणि सगळे काही सोर्सेस वापरल्या जाऊन मतदार पळविण्यापासून सगळं काही कार्यक्रम केले जातात, ज्यांच्याशी तुमची टक्कर आहे. मग तुम्ही जर एक नाही राहिला, तुमची जर गटबाजी अशीच राहिली तर आज लिहून घ्या आजची तारीख, वेळ, Ratnakar Ausekar आणि काय बोलले. जर ही गटबाजी अशीच असेल, जर एकमेकाला दगा देणे, अर्चना ते पाडणार ह्यांचे माणसं, अजित पाटील कव्हेकर पाडणार त्यांची माणसं, देवदास काळे पाडणार ह्यांची माणसं, शैलेश गोजमगुंडे पाडणार त्यांची माणसं, ह्यांना पाडणार त्यांची माणसं, अशा एकमेकाच्या पाडीच्या राजकारणामधून भाजपचे नगरसेवक पडू शकतात असा माझा अंदाज आहे. तुमचा काय अंदाज आहे? जिल्हा परिषद काँग्रेसला घेता येणं फार सोपं झालंय का? तर बसवराज पाटील काही एक लायक नव्हता आपल्या लातूरच्या आसपास, अहमदपूर असेल, उदगीर असेल, रेणापूर असेल, निलंगा असेल, असं असं. पण तुम्ही धाराशिव जिल्ह्यातून आणलेले बसवराज पाटील कितपत प्रभाव करतील आणि कसं लातूरचं राजकारण राहील हा नक्कीच पुढचा येणारा काळ. खरं तर अमित देशमुखांनी फटाके वाजवायला हरकत नाहीत, कारण पुढचा येणारा काळ हा तुम्हाला फार सोपा जाईल असा एक माझा राजकीय अंदाज आहे. तुमचा काय अंदाज आहे जरूर कमेंट्समध्ये लिहा. मी कमेंटची वाट पाहतो मित्रांनो. असाच आशीर्वाद असू द्या. Ratnakar Ausekarच्या सकाळच्या भोंग्याला भरभरून आशीर्वाद द्या. आपलं चॅनल मोठं करा मित्रांनो. भेटूया उद्या पुन्हा नवीन विषयासाठी. फक्त ते डायलॉग विसरू नका, ना आर्ची ना परशा, इथं फक्त दहशतीची चर्चा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.